हो पाटील, पाटील, हो पाटील.
हा.
हा पाटील, माझा विषय आहे तुमच्याकडं.
या या. हॅलो.
हो.
अरे बा, काय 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 गडबड काय झाली?
गडबड अशी झाली, दरवर्षी पालखी आपली शिवरामकडनं येते, यंदा माझ्याकडनं यायची ठरले.
हा. हा. हा, मग? हा.
पण तो शिवराम म्हणतोय की मी खेळ्यांना जेवण घालणार आहे.
हा. अरे मग घालू दे ना, तुला काय फरक पडताय?
तो विषय तो नाही आहे.
मग काय झाला तुझा?
यंदा मी पालखी माझ्याकडनं याया हवे ठरलाय ना आपल्या गावात, त्याच्यानुसार पालखी माझ्याकडनं याया हवे.
अरे राजा, तो बरोबर आहे, ठरलाय.
हा.
आता बघ, दरवर्षी मानावर पालखी जाणार, मला मानावर ना मग तुझ्याकडे जाणार. तू आता ठरू दे, आपण गावात काय तो विषय करू.
हा.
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 आणि मग आता मी बोलतो, त्यानंतर मग तुला सांगतो काय असेल तो. तू कशाला घाबरतायस? तुझ्याकडे तू तू काय जेवण बिवण काय कबूल करायचं, काय घालायचा?
हो, यंदा जेवण आहे माझ्याकडं.
मग असू दे ना, घाल ना, तुला काय फरक पडत आहे? तू पण घाल, त्यान पण घाल. खेळे ना खाणार आहेत, खेली खातील.
तो पण झाला. मग पाटील, यंदा कन्फर्म माझ्याकडनं पालखी येणार.
अरे हो चल, तुझ्याकडे काय आणि त्याच्याकडे.
हो तात्या.
अरे शिवराम, हा ये.
हो बाई, येऊ काय?
अरे बाई ये, आता जो हवा आता जो बोलतो होता.
काय सांगताय काय?
मग
हो शिवा,
काय मग काय चाललंय काय? तू कसं काय इकडं?
काय नाही र, असंच आलो.
अरे काय काय गडबड काय तुमची दोघांची?
गडबड म्हणजे बघा,
अरे हे बाबा, शिमगा चालू आहे, शिमग्यात काय कोणी गडबड करू नये, आला लक्षात?
नाही गडबड नाही करत आहे.
हा, काय म्हणताय, तुमचा काय म्हणणं आहे?
माझा काय म्हणणं आहे माहिती आहे, गेल्या वर्षी पालखी माझ्याकडे आली मान्य आहे, पण यंदा काय झालं, मुंबईवरून माझी माणसं बिनसं येणार आहे, सुना ऐका, सुना बिना येणार आहे.
हा, मग माणसं येऊ दे, सुना येत आहेत
हा, त्यामुळे काय यंदा मी जेवण घालायचं ठरवलं बुवा यांना. हा हा, यंदा
सगळा. किती म्हणजे सगळ्या बा खेली किती आहेत माहिती आहे ना?
हा किती येऊन दे, हा
वाजंत्री आहेत सगळं, काय त्यांची बाकीची
तुम्ही काय टेन्शन करू नका, सगळ्यांना मी जेवण घालायचं ठरवलेलं आहे.
हा.
त्यामुळे मी यंदा काय म्हणतो, यंदाचं वर्ष माझ्याकडे येऊन दे.
हा.
पाटील, गावात विषय झालाय की यंदा पालखी माझ्याकडनं जाणार.
अरे बाबा, तुझ्याकडं काय आणि याच्याकडं काय, दोघांकडे पालखी जाणारच आहे.
हा ते
दरवर्षी त्याच्याकडनं जाते, यंदा गावात विषय झालाय की यंदा माझ्याकडनं जाणार.
आता मला सांगा, 12 वाजता माझ्याकडे पालखी आली तर जेवणार कधी भोये सांगा? दुसऱ्या दिवशी?
अरे तू रात्री 12 वाजता का दिवसाची 12 सांगतोय?
अरे रात्री 12 वाजता वाजतात माझ्याकडे या.
ह्याच्याकडे 12 वाजता जाते पालखी.
मग तुम्ही जेवणार?
हो, दरवर्षी 12 वाजता माझ्याकडे येते.
अरे होय, पण यंदा माझ्या जेवण जेवणार कधी? जेवण माझ्याकडे आहे यंदा.
अरे तुम्ही माझ्या 12 वाजायचं ठरवलं का काय? अरे
अहो काय तुम्ही पाटील असं करता काय? हो काय तुमचं फुसफुस काय झाला? पिन काय मारतोय हा? काय तू त्यांना पिन मारताय?
अरे बानू, अरे तो पिना बिना मला काय मारीत नाही.
काय सांगितलं तुम्हाला?
हा, त्यान सांगितला यंदा काय पण करून माझा मान चुकता कामा नाही.
काय सांगितलं? हा, अहो मान त्याचा मला मान्य आहे, पण मला सांगा जेवण तुम्ही दुसऱ्या दिवशी देणार का 12 वाजता?
मग अरे 12 वाजता, अरे अरे शिमगा आहे.
तुम्ही 12 वाजता अबे तू भोई उपाशी नाही का राहणार दिवसभराचं, दुपारी जेवणानंतरच?
बघ तू काय काम कर माहितीये काय, तुझ्याकडे पण पालखी आहे.
हा.
तू काय काय गेल्या वर्षी काय कांदा फो काय दिलं होतंस ना, चिवडा आणि काय कांदा कांदा बिंदा काय दिलं होतंस ना.
हा. हा.
यंदा जरा सकाळी चांगल्यापैकी नाश्त्याला सकाळी पालखी आणून तुझ्याकडं.
अरे पण मी रात्रीचा ठरवलाय ना.
अरे रात्रीचा ठरवलाय.
मग
मग तू मी काय म्हणतो तुमच्या दोघांपैकी आता 12 वाजता 12 वाजता <laughs> हा हा
माझं काय म्हणणं नाही, मी 12 वाजता आली ना पालखी, पण तुम्ही सगळ्यांनी येऊन जर करणार असा जेवण तुमचं तुम्हाला घ्या, हे करायला लागेल वाटल्याने.
हा बाबा
बघ तुला काय मान्य आहे?
बघ एवढ्या रात्रीत,
केली आहे, केली घेतील.
हा हा, सगळ्या वाडीतल्यांना करायला लागेल बा.
एवढ्या रात्रीत उद्या काय तुझा झाला तर काय आम्हाला बोलायचा नाही.
हा. माझा काय होणार नाही, कारण भोये तुम्हीच उपाशी राहता.
मग आम्ही देव, आमचा काय विषय नाही. पण मी दोघांना पण सल्ला देतो.
मग हा.
हा आपण कसं काय आता घरा घेता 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 अशी आहेत ना की कुणाचा काय कधी कसा आटपताय हा जरा बघू.
हा. हा. हा.
आणि मग तुमच्याकडं पालखी तुझ्याकडं तू म्हणतोस ना जेव्हा येणार मग जेव्हा येईल तुझ्याकडं पण काय घाबरू नकोस.
हा.
हा, माझ्याकडे
सांगितलं तुला.
हा येईल ना?
येणार ना पाटील?
हा
चला मी येतो. राम राम पाटील.
हा मग या बस तू काय घाबरू ते त्याला मी असंच सांगितलं आहे.
माझ्याकडे पण येईल ना? हा तेच म्हणतो जेवायला बिवायला आहे नंतर.
आपले जरा सेटिंग जरा चांगले पैकी कसं आहे वा माझा घासापोट काय जरा छाप होईल ना.
हा चालेल, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. हा.
अरे कसा आहे आता मला एवढ्या हलवल का बोलायला लागतंय आता. अरे दिवस, अरे मग घरानं विरानं आहेतच सगळं.
कुठं गाराणं घालायचं आहे?
बघ दिवसभर काय करून अरे थकून बिकून आलं एवढा ना कंटाळा सगळा पाठ केलाय.
गारण पाठ केला होय ना? हा.
बरं तू आता जा बाबा, पाणी पाणी पण नाही तुला बोलला.
हं. मग तू का असा करतो मी
हा अरे नाही आता मरू दे, आता घे पण चल.
जाऊ मग.
हो बरं आता काय
दे वाईट हे दे खंड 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 सुपारी खंड.
पान बाबा त्या पिशवीत राहिलाय.
तर पान नको वाईट, तुम्ही जाता आता एक दोन खंड टाकतो तोंडात.
हा घे. बर ठीक आहे.
हा.